जय भीम. या देशातील शोषित पीडित समाजाला न्याय हक्क देण्यासाठी आपल्या जीवाचं बलिदान करणारे सर्व महापुरुष, त्यातील प्रमुख महात्मा ज्योतिरावजी फुले, छत्रपती शाहूजी महाराज आणि ज्या समाजाला मंदिरात जाण्याचा अधिकार नव्हता त्या
आपल्याला तो अधिकार दिलेला आहे. तुम्हाला एका मताचा अधिकार आहे, मला एका मताचा आहे, अंबानीला एका मताचा अधिकार आहे, टाटा बिर्लाला एका मताचा अधिकार आहे. आणि ही शक्ती तुमच्यात आणि माझ्यात आहे आणि ह्या शक्तीचा उपयोग आपल्याला चांगल्या गोष्टीसाठी करायचा आहे. अहो, लढला नसेल तर पण विकू नका तुम्ही. तुम्हाला सांगते मी, स्वतःचं मत प्रामाणिकपणे एक नंबरला द्या. आणि ह्या ज्या बाबासाहेबांनी आपल्याला जे शिकवण दिलेली आहे त्याचं आपल्याला परिपूर्ण पालन करायचं आहे. त्यांच्या संविधानामध्ये आपल्याला जो मताचा अधिकार आहे त्याच्यामध्ये काय हे म्हणतात ना, आम्ही काही संविधान काढणार नाही, पण तुम्हाला माता भगिनी सांगते, त्यांनी ते काम केलेलं आहे. त्यांनी खाजगीकरण केलेलं आहे सगळ्याचं. महानगरपालिकेमध्ये प्रत्येक माझा भाचा भाऊ कामाला लागला असता, पण आज खाजगीकरण चाललेलं आहे. हे थांबवायचं असेल तर एक नंबर बटन. तुम्हाला सांगते, रेल्वे स्टेशन खाजगीकरण, ST खाजगीकरण, सगळीकडे खाजगीकरण चाललेलं आहे.
दक्षता घेण्याची गरज आहे. आज हा देशमुख मस्तीखोर झालाय आणि तो म्हणतोय की मी विकत घेतो, 50 कोटी जाऊ दे, 100 कोटी जाऊ दे, महेश कोटेला पाडतो. ही भाषा आहे त्याची. कुठून आले हे पैसे? हे पैसे आपल्या चोऱ्या केलेले लोक आहेत. स्मार्ट सिटीच्या नावाखाली एवढे मोठे पैसे आले. झाली सिटी स्मार्ट? कुठल्या अँगलनी तरी सिटी स्मार्ट वाटती का? काही केलं नाही, नुसतं भ्रष्टाचार. रस्ते बघा, आज मी सकाळी फिरत होतो पदयात्रेतून आम्ही तुमच्या त्या शिवगंगानगरच्या बाजूच्या त्या रस्त्याने. काय हीच रस्ता, मेन रस्ता जे आहे, किती महिन्यापूर्वी केला होता हो? आणि किती वेळा परत त्याला दुरुस्ती करावी लागली. रस्ता करून 6 महिने बी झाले नाही, तीनदा त्याची डागडुजी केली. विश्वभूषण असेल, अशा वेगवेगळ्या आवाज उठवला आणि मग डागडुजी केली. आजही रस्ता व्यवस्थित नाही. मग किती भ्रष्टाचार करणार आहे तुम्ही? या रस्त्याचे पैशाचे जर किंमत सांगितली, ज्या त्यांनी ह्याचं नाव घेतात आपल्या आदरणीय महाराष्ट्राचे, ज्यांना आपण हे करतो, पूजनीय हे आहेत शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचा, त्यांच्या पुतळ्यामध्ये मी भ्रष्टाचार करायचा सोडला नाही आणि सांगताना मात्र शिवाजी महाराजांच्या नावाशिवाय मतं मागू शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत सुद्धा त्यांनी कधीच काही केलं नाही. मला वाटतं आज बाबासाहेब जर असते तर हे असल्या नगरसेवकाला दारात सुद्धा उभा केले नसते. तर हे जर मनुवादीचा जर विचार आपल्या समोर घेऊन येणार असतील तर मला वाटतं ह्याचा विचार आपण सगळ्यांनी करण्याची गरज आहे. मला मी आमच्या आलेल्या आपल्या मुंबईवरनं आणि याच्यावरनं आलेल्या गेस्टची सुद्धा मनापासून माफी मागतो की तुम्ही एवढ्या लांब माझ्यासाठी प्रचाराला आला, पण मला तुमचे विचार ऐकता आले नाही आणि तुम्ही खरोखरच माझ्यासाठी आलात. मी निश्चित ते विसरणार नाही. आणि जे काय जर मी निवडून आलो तर तुमच्या कुठल्याही विषयामध्ये तुमच्या विषयामध्ये मी लक्ष घालून तो विषय सोडवण्यासाठी जरूर प्रयत्न करेन एवढं. त्यामुळं मी त्याच्यात सुद्धा लक्ष घालेन एवढं सांगतो. आता आमच्या अध्यक्षांनी सांगितलं की ह्यांचे सुद्धा मनापासून आभार माना. 3 तास झाले ते इथं बसलेले आहेत आणि त्यामुळं हा ह्याच्यावरून तुमचं विश्वभूषणवरचं प्रेम आणि माझ्यावरचं प्रेम दिसून येतं. आणि असंच आपलं प्रेम कायम राहू दे, आपले आशीर्वाद कायम माझ्या पाठीमागे राहू दे. तुमच्या आशीर्वादाच्या जोरावरच मी सोलापूरचा कायापालट केल्याशिवाय सोडणार नाही. सोलापूरचा विकासाकडे आपलं शहर नेण्याचा प्रयत्न करेन एवढं आवर्जून सांगतो. सगळ्याला परत एकदा मनापासून शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.